पुण्यातल्या कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार आणि कोयत्याच्या हल्ल्यानंतर चर्चेत आलेल्या गुंड nilesh ghaiwalचे पाय आता आणखी खोलात गेलेत. बनावट पासपोर्ट प्रकरणी nilesh ghaiwalवर गुन्हा दाखल झालाय. घायवळनं 2019 साली नगरमधल्या खोट्या पत्त्यावर बनावट कागदपत्रांचा उपयोग करून तत्काळ स्वरूपातला पासपोर्ट मिळवल्याचं समोर आलंय. nilesh ghaiwalवर याआधी सुद्धा कोथरूड गोळीबार प्रकरणी मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. घायवळ सध्या युरोपमध्ये आणि तो भारतात परतण्याची वाट पाहण्याशिवाय पोलिसांना पर्याय नाहीये. nilesh ghaiwal चर्चेत आल्यापासून त्याचे एक एक कारनामे समोर येत आहेत. अशातच आता nilesh ghaiwalचा आणखी एक प्रताप समोर आला. nilesh ghaiwal आणि त्याच्या पत्नीच्या नावे दोन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये चार वेगवेगळी मतदान ओळखपत्र असल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी नुकताच केला होता. आणि त्यानंतर पासपोर्टसाठी जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं, यावेळी पोलीस व्हेरिफिकेशनसाठी शोकॉज नोटीस nilesh ghaiwalला बजावली होती. मात्र असं असताना सुद्धा तब्बल 5 वर्षांनी त्याचं उत्तर nilesh ghaiwalने दिलं होतं. त्यामुळे पासपोर्ट कार्यालयातल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर सुद्धा शंका उपस्थित करण्यात येत आहे.
कुख्यात गुंड nilesh ghaiwal भारताबाहेर पळून गेला, परंतु त्याचे भारतातील जे कारनामे आहेत त्याच्यामुळं राज्यच नव्हे तर केंद्राच्या संस्थांच्याही यंत्रणांचेही पितळ उघडं पडलं आहे. आता एक नवीन बाब पुढे आलेली आहे. nilesh ghaiwalला ज्या दिवशी पासपोर्ट मिळाला त्यानंतर त्याला पोलीस व्हेरिफिकेशन व्यवस्थित नाही म्हणून शोकॉज नोटीस पाठवण्यात आली आणि 5 वर्ष त्या शोकॉज नोटीसकडे कोणी बघितलं नाही, त्याच्या संदर्भात काही कारवाई केली नाही आणि अखेर तो त्याच पासपोर्टच्या आधारावर भारताबाहेर पळून गेला. 2019मध्ये म्हणजे 23 डिसेंबर 2019मध्ये घायवळने तात्काळ पासपोर्टसाठी अर्ज केला. 24 तासात त्याचा तो अर्ज मंजूर झाला आणि त्याला पाठवण्यात आला. तात्काळ पासपोर्टमध्ये एक सुविधा असते की तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन हे नंतर झालं तरी चालतं. त्याप्रमाणे त्याला पासपोर्ट मिळाला. त्यानंतर 16 जानेवारी 2020 म्हणजे साधारणपणे एक 15 दिवसानंतर पासपोर्ट ऑफिसने nilesh ghaiwalला एक नोटीस पाठवली, कारण पोलीस व्हेरिफिकेशन झालं नव्हतं, ॲडव्हर्स आलं होतं म्हणून. आणि तब्बल 16 जानेवारी 20ला झालेल्या या गोष्टीला तब्बल 5 वर्ष उलटून गेल्यानंतर एप्रिल 2025मध्ये nilesh ghaiwalने काहीतरी उत्तर दिलं. त्या उत्तराचं पुढे काय झालं माहिती नाही, परंतु nilesh ghaiwal हा त्याच पासपोर्टवर हा देश सोडून गेला. आता मुद्दा असा आहे की 5 वर्ष एरवी कुणाच्याही पासपोर्टमध्ये किरकोळ चूक असेल तरी 5 वर्ष शांत त्याला काहीही सहकार्य न करणाऱ्या पासपोर्ट विभाग 5 वर्ष शांत का राहिला?
त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन नाही म्हटल्यानंतर कारवाई करायला हवी होती, पासपोर्ट रिवोक करायला हवा होता, तो रिवोक केला नाही. असं का घडलं असेल? हे आतल्या यंत्रणेचा कोणाला तरी सपोर्ट असल्याशिवाय शक्य आहे का? एरवी किरकोळ गोष्टीमुळे पासपोर्टधारकांचा छळ करणारं डिपार्टमेंट nilesh ghaiwalच्या बाबतीत शांत कसं होतं? याच्यात आणखी एक गोष्ट आहे जी काल सकाळी आणि आज सकाळी मी मांडली होती की nilesh ghaiwal आणि त्याच्या पत्नीचे दोन दोन वोटर ID आहेत. म्हणजे दोघांचंही पुण्यातही वोटिंग आहे आणि नगर जिल्ह्यामधल्या सोनेगाव इथेही वोटिंग आहे. पण जिथं त्याचं वोटिंग आहे तिथून त्याने पासपोर्टसाठी अर्ज केला नाही, तो केला नगर शहरामधून. आता नगर शहरामध्ये त्याच्याकडे कुठलं कार्ड होतं, I card होतं, आधार कार्ड होतं, पासपोर्ट होतं की आणखी काही होतं माहिती नाही. परंतु नॉर्मली पासपोर्टमध्ये एक सुविधा असते अनेक्चर F नावाची, ज्याच्यामध्ये जर कुणाकडे काही व्हेरिफिकेशन नसतील, कागदपत्र नसतील तर शासकीय अधिकारी त्या फॉर्मवर ओळखीचं एक प्रमाणपत्र देतो. त्यानंतर ज्याला पासपोर्ट पाहिजे त्याने आपल्यावर कुठल्याही केसेस नाहीत याचं ॲफिडेविट द्यायचं असतं आणि त्याला तो पासपोर्ट मिळतो. ते आता ते अनेक्शर F कोणी दिलं, त्याने असं ॲफिडेविट करून दिलं होतं का, दिलं असेल तर ते खोटं होतं, कारण घायवळवर 2001 पासून अनेक गुन्हे पेंडिंग असल्याचे दिसतं. मग असे असेल तर ते अनेक्शर F दिलं कुणी? आणि 2020मध्ये पाठवलेल्या शोकॉज नोटीसला उत्तर न दिल्यामुळे पासपोर्ट विभागाने आत्तापर्यंत कारवाई का केली नाही आणि अजूनसुद्धा कारवाई केलेली नाही? म्हणजे 5 वर्षानंतर उत्तर देऊनसुद्धा पासपोर्ट विभाग शांतच आहे. हे असं सामान्य माणसाच्या बाबतीत कधीच घडू शकणार नाही. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की nilesh ghaiwalला राजकीय पाठिंबा तर होताच होता, परंतु अशा अनेक अधिकाऱ्यांचा आणि यंत्रणांचा सुद्धा सरळ सरळ पाठिंबा होता, असंच यामुळे म्हणावं लागेल. इथं प्रश्न एकट्या nilesh ghaiwalचा नाही. जर अशा प्रकारे कुणीही व्यक्ती पासपोर्टमध्ये खोटी माहिती देऊन किंवा पासपोर्टच्या प्रक्रियेचा दुरुपयोग करून भारताबाहेर जाऊ शकत असेल तर आत्तापर्यंत असे किती लोक भारताबाहेर गेले याचा शोध कोण लावणार आणि त्यांचं पुढं काय झालं ते कसं काय समजणार? वोटर ID दोन दोन आहेत, त्याचे इलेक्शन कमिशनने अजून काही केलेलं नाही. असे वोटर ID इतक्या सहजासहजी बनत असतील तर अशा हजारो लाखो वोटर ID महाराष्ट्रात असणं शक्य आहे, जे दुबार आहेत, डुप्लिकेट आहेत.
आता पासपोर्ट ही अशा पद्धतीने तयार करता येतात, याचा अर्थ या सगळ्या यंत्रणा, मग त्या केंद्राच्या असोत किंवा राज्याच्या, या कुठेतरी nilesh ghaiwalला कारवाई कमी करण्यात कमी पडली असं मी म्हणणार नाही, तर कारवाई ही जाणीवपूर्वक केली गेली नाही असाच याचा अर्थ निघतो. आता तरी या यंत्रणा काही कारवाई करतात का ते पाहावं लागेल.
हा बनावट पासपोर्ट मिळवून देण्यासाठी घायवळला नक्की कोणी मदत केली याची आता चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे पासपोर्ट कार्यालयातले कर्मचारी, पोस्ट ऑफिसमधले कर्मचारी आणि नगर पोलीस दलातील तत्कालीन अधिकारी कारवाईच्या फेऱ्यात येऊ शकतात. आता nilesh ghaiwalवर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.